नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 जून सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान विभागाच्या अपडेटनुसार आजही मान्सून पुढे सरकलेला नाही आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसातही मान्सून पुढे सरकण्यासाठी वातावरण अनुकूल नाही असं हवामान विभागाने सांगितले. मात्र 4-5 दिवसामध्ये, पुढील 4 दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्राच्या राहिलेल्या विदर्भाच्या भागांमध्ये पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी या व्यतिरिक्त सध्या जर आपण पाहिलं की आज बऱ्याच दिवसातून नागपूर शहरामध्ये जोरदार पावसाचे सरी बरसलेले आहेत. त्यासोबतच गेले काही दिवस झाले विदर्भातील तापमान 40 अंश सेल्सिअसहून जास्त पाहायला मिळत होतं, जे की नेहमीपेक्षा 4.5 अंश सेल्सिअसने जास्त होतं. म्हणजे गेले 1-2 दिवस विदर्भामध्ये उष्णतेची लाट सक्रिय झाली होती आणि आज पाऊस झालेला आहे. आजही काही ठिकाणी उष्णतेची लाट पाहायला मिळाली, मात्र उद्यापासून पुन्हा एकदा विदर्भातील भागातील तापमान जे आहे ते हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. बाकी सध्या आपण सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळचे भाग आहेत, बुलढाणा असेल, त्यानंतर जालन्याचे काही भाग आहेत, हिंगोली, बीड, त्यानंतर धाराशिवचे काही भाग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग दाटले आहेत. साताराच्या भागांमध्ये, त्यानंतर नाशिकच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग सध्या दाटलेले आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर आज रात्री फलटण, बारामती मध्यम ते जोरदार पाऊस होईल, तर इकडे खंडाळा, पुरंदरच्या भागांमध्ये हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त सांगलीमध्ये जर पाहिलं तर सांगलीच्या कवठे महांकाळ, तासगाव, मिरजच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच या व्यतिरिक्त करमाळ्याच्या थोड्याफार भागांमध्ये पाऊस होईल. वाशी, कळंबच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होईल. त्यानंतर अंबाजोगाई, कैंज, त्यानंतर इकडे परळीच्या भागांमध्ये, वडवणी, बीडमध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. आणि त्यानंतर उत्तरेकडे जात हेच ढग गेवराई, माजलगावच्या आसपासही रात्री पाऊस देतील. तसेच अकोलेच्या पश्चिम भागांमध्ये, अकोलेच्या काय दक्षिण भागांमध्ये पावसाचे ढग की थोडंफार उत्तरेकडे सरकत पाऊस देणार आहे. या व्यतिरिक्त येवल्याच्या आसपासचे ढग पुन्हा एकदा रात्री उशिरा चांदवड, नांदगावकडे पुढे सरकतील. त्याचबरोबर दिंडोरीच्या आसपास, सुरगाणाच्या आसपास, पेठ त्र्यंबकेश्वरच्या आसपासही गडगाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. मालेगावमध्ये सुद्धा थोड्याफार काळासाठी गडगाट आणि हलका पाऊस होईल. शिरपूरच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला थोडाफार रात्री पाऊस पाहायला मिळेल. चोपड्याच्या काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळेल आणि साक्रीच्याही काही भागांमध्ये रात्री पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहिलं तर साधारणतः फुलंब्रीच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होईल आणि हेच हलके पावसाचे ढग कन्नडकडे सरकतील. मात्र सार्वत्रिक मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी सध्या दिसत नाही.
त्यानंतर जालन्याचा भाग पाहिला तर जाफराबाद त्याला लागून असलेल्या या ठिकाणी देऊळगाव राजा, लोणारच्या आसपास पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर सिंदखेड राजाच्या आसपासही पाऊस थोडाफार प्रमाणात होऊ शकतोय. तसेच संग्रामपूर, जळगाव जामोद, मलकापूर या ठिकाणी पाऊस होईल आणि हाच पाऊस थोडासा मग मुक्ताईनगरपासून रावेरकडे जाण्याची शक्यता राहील. या व्यतिरिक्त हिंगोलीच्या पावसाचे ढग आहेत. हिंगोलीमध्ये कळमनुरीच्या आसपास पाऊस देत थोडासा पश्चिमेकडे सरकत जाईल हा ढग. अकोल्यामध्ये जर पाहिलं तर भातकुलीच्या आसपास पावसाचा ढग आहे जो की थोडासा पश्चिमेकडे सरकतोय. अमरावतीमध्ये सुद्धा नांदगाव खांडेश्वर, अमरावती याच्या आसपास पावसाचे ढग आहेत आणि जे की पूर्वेकडून उत्तर पश्चिमेकडे सरकत आहे. त्यामुळे अमरावतीच्या अजून बऱ्याचशा तालुक्यांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता ही राहील. यवतमाळमध्ये जर पाहिलं तर यवतमाळ, कळंब, नेर त्याच्या आसपासचा जो काही भाग आहे धारवा या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. त्यानंतर नांदेडचं जर पाहिलं तर किनवटच्या आसपास, माहूरच्या आसपास गडगाटी पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळेल. त्यानंतर लातूरमध्ये जर पाहिलं तर लातूरमध्ये साधारणतः उत्तरेकडील रेणापूरच्या आसपासच्या काही भागांमध्ये आपल्याला थोडासा गडगाटी पाऊस किंवा त्या लागून असलेल्या काही तालुक्यांमध्ये थोडासा गडगाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. अजून जर आपण पाहिलं तर सध्या जे काही आपण पावसाचे ढग आहेत त्यावरून पावसाचा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर इकडे रत्नागिरीच्या लांजाच्या आसपास थोडासा पावसाचा ढग आहे. त्यानंतर रायगडच्या आसपास, पेणच्या आसपास हे पावसाचे ढग आहेत आणि इकडे थोडेफार पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. आणि ढगांची जर आज रात्रीची वाटचाल पाहायला गेलो तर पहिल्यांदा हे जे काही पश्चिम महाराष्ट्रातले जे ढग आहेत ते दक्षिणेकडून असे उत्तरेकडे बऱ्यापैकी सरकत जाण्याची शक्यता आहे. बीडच्या आसपासचे ढगसुद्धा अशा प्रकारे दक्षिणेकडून उत्तरेकडे सरकत जाण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर नाशिकच्या आसपासचे ढग थोडेसे उत्तर पश्चिमेकडे सरकत जातील असा अंदाज आहे. आणि विदर्भातले जे काही ढग आहेत नागपूर, भंडारा, गोंदियाचे ते पूर्वेकडून बऱ्यापैकी पश्चिमेकडे किंवा उत्तर पश्चिमेकडे सरकत जाणार आहेत. अशा प्रकारे ही आज रात्री ढगांची वाटचाल असेल. आणि यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काही ढगांची वाटचाल आहे ती कोल्हापूर, सांगली, साताऱ्याकडे दक्षिणेकडून थोडंसं उत्तर किंवा उत्तर पश्चिमेकडे हे ढग सरकत जातील. धाराशिव, लातूर, बीडकडे सुद्धा उत्तर किंवा उत्तर पश्चिमेकडे हे ढग सरकण्याची शक्यता राहील. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावकडे पूर्वेकडून थोडंसं पश्चिमेकडे ढग सरकण्याची शक्यता राहील किंवा थोडेसे उत्तर पश्चिमेकडे ढग सरकतील. नागपूर, अमरावती, वर्धा, वाशिम, बुलढाण्याकडे सुद्धा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग आपल्याला पाहायला मिळतील. मात्र पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास जे काही ढग असतील त्यांची एकसारखी दिशा नसेल, त्यांची दिशा वेळोवेळी बदलत राहू शकते. तसेच सायंकाळी उशिरा हे जे काही ढग असतील पुणे, सातारा, सांगलीचे, कोल्हापूरच्या आसपास या ठिकाणी पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग वाहण्याची शक्यता आहे. आणि पावसाचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास सुद्धा विखुरलेला गडगाट आणि हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता दिसते.
तसेच नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदियाचे भाग असतील, अकोला, बुलढाणा, वाशिमचे भाग आहेत, या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला उद्या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू की कोणत्या तालुक्यांमध्ये विशेष पाऊस होईल, पण सध्या तरी या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता ही अधिक दिसते. तसेच नाशिक, धुळे, नंदुरबारच्याही काही भागांमध्ये, त्यानंतर अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, बीडचे काही भाग असेल, विखुरलेल्या स्थानिक गडगडाटी पावसाची शक्यता येईल. असं नाही की सार्वत्रिक होईल, पण थोड्या थोड्या भागांसाठी गडगडाट आणि पाऊस होईल. तर जळगाव, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाण्याचे राहिलेले दक्षिणेकडील भाग या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं किंवा चंद्रपूर, गडचिरोलीचे राहिलेले दक्षिणेकडील भाग स्थानिक वातावरण तयार झालं तरच गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. अन्यथा विशेष मोठ्या स्वरूपात किंवा विशेष मोठ्या क्षेत्रावरती पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये सध्या नाही. आणि तिथून पुढे सुद्धा राज्यात जी काही पावसाची शक्यता असेल ते जसं आपण साप्ताहिक अंदाजही सांगितलं की मराठवाडा विभागाच्या आसपास कुठेच स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होऊ शकतो. कोकणात हळूहळू पावसाचा जोर वाढेल आणि पूर्व विदर्भात पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील ही शक्यता आहे. येत्या काळात थोडासा पावसाचा जोर कमी होईल 2 ते 4 दिवसासाठी आणि पुन्हा एकदा पावसाची तीव्रता ही हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या 18 जून रोजी पुणे, साताराच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा काही भागांमध्ये गडगाटी पाऊस आणि मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट, गडगाटी नाही तर मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यासोबत मुंबई, पालघर, ठाणेमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. नाशिक, नगर, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तसेच नांदेड, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर राहिलेले जे जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.